1 किलो 507 ग्रॅम हॅश ऑइलसह आणखी चार आरोपी अटक, ठाणे गुन्हे शाखेची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट 5ने 7 फेब्रुवारीला ऋषभ संजय भालेराव याला चरस आणि हॅश ऑइल ऑनलाईन विकणाऱ्या संदर्भात अटक केली होती. तो चरस हा अंमली पदार्थ त्याच्या सहकार्याकडून आणत असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, अविनाश महाजन, पोलीस उपनिरीक्षक सुनील अहिरे व त्यांच्या टीमने शोध घेतला असता शहापूर येथे राहणाऱ्या अभिजित अविनाश भोईर आणि डोंबिवली येथे पराग नारायण रेवणकर यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून चरस व गांजा असा 1,46,160 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच अधिक तपास करत असताना आणखी दोन आरोपी मामा उर्फ सुरेंद्र बाबुराव अहिरे व राजू हरिभाऊ जाधव यांना मनमाड नाशिक येथून अटक करण्यात आली. त्यातील सुरेंद्र यांच्याकडून 12,70,700 रुपयांचे 127 ग्रॅम चरस हॅश ऑइल तर राजू जाधव यांच्याकडून 1 कोटी 38 लाख रुपयांचे 1 किलो 380 ग्रॅम चरस हॅश ऑइल जप्त करण्यात आले. एवढ्या मोठ्या प्रमाणात चरस हॅश ऑइल त्यांनी विशाखापट्टणम येथून आणला असल्याचा सुगावा पोलिसांना लागला असून त्यादृष्टीने सखोल तपास सुरू असून आणखी आरोपी वाढण्याची शक्यता असल्याचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी सांगितले. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार माने करीत आहेत.
दिनांक 7/2/2024 रोजी ऋषभ भालेराव नावाचा आरोपी आपण अटक केला होता आणि त्याच्यामध्ये वागळे इस्टेट पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता NDPS अंतर्गत. त्यामध्ये सुरुवातीला आपण 31 लाख किमतीचा मुद्देमाल, गांजा 63 किलो, चरस आणि हॅश ऑइल असं पूर्ण 31 लाखाचा मुद्देमाल आपण पकडलेला होता. त्या अनुषंगानं या अगोदरही आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. त्याचा तपास करत असताना युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Vikas Ghodke, API Bhushan Shinde, API Pallavi Dhage Patil, API Avinash Mahajan, PSI Sunil Ahire आणि त्यांची पूर्ण टीम यांनी याच्यामध्ये तपास करत असताना आणखीन 4 आरोपी याच्यामध्ये आपल्याला निष्पन्न झालेले आहेत. हे 4 आरोपी यांच्याकडून याच्यातले 2 आरोपी, एक अभिजित भोईर म्हणून आहे, हा शहापूरचा राहणार आहे, एक पराग रेवणकर आरोपी हा डोंबिवलीचा राहणार आहे आणि आणखीन 2 आरोपी सुरेंद्र आहिर आणि राजू जाधव हे मनमाडचे राहणारे आहेत. असे एकूण 4 आरोपी आपण या लिंकमध्ये पकडले. यांच्याकडून जवळजवळ 1 करोड 51 लाख किमतीचा आपण हॅश ऑइल आपण पकडलेला आहे या चारही आरोपींच्याकडून.
याचं जवळजवळ 1 किलो 500 ग्रॅम एवढी याचं वजन आहे आणि याची किंमत आहे 1 करोड 51 लाख रुपये. तर निश्चित स्वरूपाने एक अतिशय चांगली कामगिरी जे आपण सुरुवातीचं ऋषभ भालेरावला पकडल्यानंतर पुढची जी कारवाई होती ती चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करून याच्यामध्ये चार आरोपी हस्तगत केलेले आहेत आणि याच्यावरून मोठ्या प्रमाणात आपण हॅश ऑइल जप्त केलेलं आहे. याची पुढची लिंक आणखीनही विशाखापट्टणम या ठिकाणी येत आहे, तर त्या अनुषंगाने तपास चालू आहे. याच्यात आणखी काही आरोपी आपल्याला वॉन्टेड आहे, ज्यांची नावं निष्पन्न आहेत. त्याची इन्फॉर्मेशन जशी मिळेल तशी आपल्याला देण्यात येईल माहिती. पण एक अतिशय उत्कृष्ट असं अंमली पदार्थ विरोधी कारवाई पुन्हा एकदा युनिट 5 क्राईम ब्रँच यांनी केलेली आहे. आणखीनही याच्यामध्ये आरोपी निष्पन्न होतील, त्या अनुषंगाने आपल्याला माहिती. सुरुवातीला आपण बघितलं, ऋषभ भालेराव जो ऑनलाईन विक्री करत होता, यालाही चार आरोपी पुरवठा करत होते. जे ऑनलाईन विक्री ऋषभ भालेराव जो करत होता, त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की हा ऑनलाईन इन्स्टावरती याचं अकाउंट होतं आणि या अकाउंटवरती हा त्याचं डिमांड ज्या काही लोक करायची आणि हा त्याला कुरिअरद्वारे विक्री करायचा आणि गुगल पेद्वारे हा पैसे याच्या अकाउंटला जमा करून घ्यायचा. तर कुरिअरद्वारे बऱ्याच ठिकाणी भारतामध्ये, पूर्ण दिल्ली असेल, हरियाणा, बेंगलोर आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी यानं विक्री केल्याचं निष्पन्न होत आहे. तर याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी यानं विक्री केलेली येत आहे. कुरिअर कंपन्यांनाही काही नॉर्म्स आहेत, तर त्या अनुषंगाने कुरिअर कंपनीची जी लोकं आहेत त्यांनाही इन्व्हेस्टिगेशनसाठी आपण बोलवलेलं आहे. तर त्यांचाही यांच्यात काय रोल आहे किंवा त्यांना माहिती नव्हतं, या अनुषंगानं तपास चालू आहे. त्याची जे हॅश ऑइल आहे त्याची 1 ग्रॅमची किंमत साधारणतः 10,000 रुपये अशी किंमत इंटरनॅशनल. हॅश ऑइलला चरस ऑइल पण म्हणतात आपण. जे कॅनाबिस नावाचं जे नार्कोटिक जे हे आहे, प्लांट आहे, त्याचा एक्स्ट्रॅक्ट करून हे हॅश ऑइल काढलं जातं आणि हॅश ऑइलची जसं लिक्विड फॉर्म आहे चरसचा, त्या अनुषंगानं सेवन करण्यासाठी हे वापरलं जातं. जसं की आपण हुक्का ज्या पद्धतीनं वापरतात त्या पद्धतीनं याचंही सेवन केलं. आपण ज्यावेळेस जे काही कस्टमर आहेत त्यांचं प्रोफायलिंग केलं असता हे IT क्षेत्रातलेही काही मुलं आहेत, काही स्टुडंट्स पण आहेत आणि काही कॉमन सिटीजन्स पण आहेत. त्यामुळं असं पर्टिक्युलर आपण या क्षेत्रातीलच लोक घेत आहेत असं आपण म्हणू शकत नाही. याचं प्रोफायलिंग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येत आहे.